भक्तांच्या नवसाला पावणारी, त्यांच्या संकटाला धावून जाणारी जगज्जननी आदिमाया आदिशक्तीचा जागर करणारा चैतन्यमय उत्साह शक्तीचा उत्सव म्हणजे शारदीय नवरात्र उत्सव. या शारदीय नवरात्र उत्सवामध्ये आदिशक्तींच्या नऊ रूपांची विधिवत उपासना करून भक्त आदिमायेला प्रसन्न करून घेण्याचा प्रयत्न करतो. यंदाचा नवरात्र उत्सव अवघ्या काही तासांवर येऊन ठेपला आहे. घटस्थापनेपूर्वी घराची स्वच्छता करून, रंगरंगोटी करून, मंदिरे आणि सर्व ठिकाणे सुचिरभूत करून भाविक भक्ताकडून आणि नवरात्र उत्सव मंडळाकडून तसेच मंदिर विश्वस्त समित्यांकडून आई जगदंबेच्या जागराची तयारी जवळपास पूर्ण करण्यात आलेली आहे. Nashik रोड परिसरातील जय भवानी रोड येथे नव्याने उभारण्यात आलेल्या श्री तुळजाभवानी मंदिरात सुद्धा यंदाचा नवरात्र उत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जाणार आहे. भवानी मंदिर देवस्थानातर्फे भाविकांसाठी खास तयारी करण्यात आलेली आहे. या नवरात्र उत्सवात मंदिर चोवीस तास खुले राहणार आहे, अशी माहिती विश्वस्तांनी दिलेली आहे. नवरात्र उत्सवाची सुरुवात तीन ऑक्टोबर रोजी होणार आहे, ज्यामध्ये देवीची घटस्थापना आणि धार्मिक विधी पार पडतील. दसऱ्यापर्यंत म्हणजे बारा ऑक्टोबरपर्यंत मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन केले जाणार आहे. पहाटे तीन वाजता चरणतीर्थ, त्यानंतर अभिषेक, महापूजा होणार आहे. तसेच पहाटे साडेपाच वाजता महाआरती होईल आणि दुपारी देवीला मध्यान्ह भोग अर्पण केला जाईल. सायंकाळी आठ वाजता महाआरती आणि रात्री दहा ते साडेदहा दरम्यान प्रक्षाळ पूजा होणार आहे. नियमितपणे दुर्गा सप्तशती पठण दुपारी एक ते तीन या वेळेत होईल. मंदिरातील नवरात्र उत्सवातील प्रमुख कार्यक्रमांमध्ये तीन ऑक्टोबरला देवीची सिंहासनावर प्रतिष्ठापना, सात ऑक्टोबरला ललिता पंचमी महापूजा, अकरा ऑक्टोबरला दुर्गाष्टमी आणि महिषासूर मर्दिनी अलंकार महापूजा, तसेच बारा ऑक्टोबरला विजयादशमी उत्सव आणि सायंकाळी पालखी मिरवणुकीचा समावेश आहे. मंदिर संस्थानने भाविकांसाठी मंदिर परिसरात अनेक विकासात्मक कामे हाती घेतली आहे. त्यासाठी भाविकांनी सढळ हस्ते मदत करावी आणि नवरात्र उत्सवातील कार्यक्रमाचा लाभ घ्यावा, असे आवाहन विश्वस्तांनी केले आहे.
नमस्कार. श्री तुळजाभवानी मंदिर देवस्थान, जय भवानी रोड, Nashik रोड या मंदिराची प्राणप्रतिष्ठा पंधरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी श्री तुळजाभवानी मंदिर देवस्थान ट्रस्टच्या वतीने करण्यात आली. सर्व भाविक भक्तांनी त्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यामध्ये अतिशय आनंदाने सहभागी होऊन जवळपास दीड ते दोन लाख भाविकांनी त्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचा आनंद घेतला. त्यानंतर भाविकांच्या पसंतीस उतरलेलं हे तीर्थस्थान म्हणून उदयास आलेलं आहे. या मंदिराची महाराष्ट्र शासनाच्या गॅझेटमध्ये क वर्ग पर्यटन स्थळ म्हणून नियुक्ती नेमणूक झालेली आहे किंवा गॅझेटमध्ये आता त्याचा समावेश झालेला आहे. आता शारदीय नवरात्र उत्सव दोन हजार चोवीस या ठिकाणी आम्ही सर्वजण विश्वस्त मंडळ साजरा करत आहोत. सर्व भाविक भक्तांची त्यासाठी आम्हाला मदत मिळते आहे. सर्व पत्रकार बांधवांची आणि विविध विभागातल्या अधिकाऱ्यांची देखील आम्हाला मदत मिळते आहे.
नवरा जसं आपल्याला सर्वांना माहीत आहे की नवरात्र उत्सव आता उद्यापासून तुपा तीन ऑक्टोबरपासून बारा ऑक्टोबरपर्यंत साजरा केला जाणार आहे. या तीन ते बारा ऑक्टोबर या दरम्यान श्री तुळजाभवानी मंदिर देवस्थान ट्रस्टच्या वतीने या ठिकाणी विविध उपक्रम साजरे केले जाणार आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी दांडिया रास वगैरे असा कुठलाही कार्यक्रम न घेता सकाळी पहाटे तीन वाजेपासून रात्री तीन वाजेपर्यंत म्हणजे हे मंदिर भाविक भक्तांसाठी पूर्ण चोवीस तास खुलं राहणार आहे. पहाटे तीन वाजेला ज्यावेळी मंदिरात मंदिराचे दरवाजे उघडले जातील त्यावेळी आईसाहेबांना घाट देऊन म्हणजे घंटानाद करून आईसाहेबांना उठवलं जाईल. त्यानंतर ती तीन वाजेपासून पहाटे साडेपाच वाजेपर्यंत आईसाहेबांची अभिषेक पूजा आणि वस्त्रालंकार या ठिकाणी होणार आहेत. साडेपाच वाजेला रोज या ठिकाणी पहाटे साडेपाच वाजेला रोज महाआरती होणार आहे. महाआरती झाल्यानंतर पुन्हा दुपारी बारा वाजेला भोग आरती होईल, म्हणजे त्यावेळी आईसाहेबांना नैवेद्य दाखवला जाईल. त्यानंतर संध्याकाळी पुन्हा पाच ते साडेआठ वाजेपर्यंत या ठिकाणी अभिषेक पूजा होणार आहे. त्या दरम्यान सकाळी तीन तारखेपासून पाच तारखेपर्यंत हे सर्व कार्यक्रम असतील, परंतु सहा तारखेपासून विविध अलंकार पूजा या आईसाहेबांच्या या ठिकाणी होणार आहेत. त्यामुळे त्यामध्ये रथ अलंकार पूजा, नंतर बासुरी अलंकार पूजा, तलवार अलंकार पूजा या सर्व पूजा केल्या जाणार आहेत. त्याची कार्यक्रम पत्रिका मी आपल्याला देतोच आहे. या सर्व पूजाविधी अतिशय चांगल्या प्रमाणामध्ये आणि जशा तुळजापूरला ज्या प्रथा परंपरा पाळल्या जातात, ज्या पद्धतीने आईसाहेबांची पूजा केली जाते त्या पद्धतीने या ठिकाणी पूजा होणार आहे. पुन्हा संध्याकाळी दहा वाजेला प्राक्षळ पूजा होणार आहे आणि रात्रभर हे मंदिर आपल्या सर्वांच्या सेवेसाठी किंवा आपल्या दर्शनासाठी खुलं राहणार आहे. त्यासाठी सर्व तुळजाभवानी मन देवस्थानचं विश्वस्त मंडळ आणि परिसरातील भाविक यासाठी अहोरात्र प्रयत्न करत आहेत. दुपारच्या वेळी माता भगिनींसाठी या ठिकाणी दुर्गा सप्तशती पाठाचं पारायण होणार आहे रोज दुपारी एक ते तीन वाजेच्या दरम्यान. तीन तारखेला दुपारी बारा वाजेला घटस्थापना झाल्यापासून बारा तारखेपर्यंत हे सर्व कार्यक्रम असणार आहे. त्या दरम्यानच्या काळामध्ये अकरा तारखेला सकाळी पहाटेपासून पाच वाजेपासून या ठिकाणी अष्टमीच्या नवचंडी हवनाचं आयोजन केलेलं आहे. अष्टमीचं नवचंडी हवन झाल्यानंतर दुपारी बारा वाजेला पूर्णाहुती होईल आणि त्यानंतर दसऱ्याच्या दिवशी सीमोल्लंघन होईल. आणि विशेष म्हणजे तुळजापूरच्या धर्तीवरच या ठिकाणी आम्ही प्रत्येक पौर्णिमेला आईसाहेबांची छबिना मिरवणूक म्हणजे आईसाहेबांची जी उत्सव मूर्ती असते तिची पालखी मंदिराच्या बाहेर येऊन या ठिकाणी चा लगत असलेल्या चारही मंदिरांमध्ये भेट देते. हे मंदिर आप मला सा आपल्याला सांगायला निश्चित आवडेल की तुळजापूरनंतरचं महाराष्ट्रातलं सगळ्यात मोठं हे दुसरं म दुसऱ्या क्रमांकाचं मंदिर आहे. त्याही पलीकडे जाऊन हे फ एकमेव मंदिर तुळजापूरनंतरचं आहे ज्या ठिकाणी देवी पंचायतन पूर्ण झालेलं आहे. म्हणजे आईसाहेबांचे आई तुळजाभवानी हे माता पार्वतीचं रूप आहे. त्यामुळे माता पार्वतीची स्थापना झाल्यानंतर बाय डिफॉल्ट त्यांचं कुटुंब या ठिकाणी येतं. म्हणून मंदिराच्या आईसाहेबांच्या उजव्या हाताला नर्मदेश्वर महादेवाचं मंदिर आहे, डाव्या हाताला गणपती बाप्पाचं मंदिर आहे, त्यानंतर प्रवेशद्वाराच्या डाव्या हाताला शंकराच्या स्वरूपामध्ये कालभैरव महाराज आणि उजव्या हाताला पुन्हा दक्षिणमुखी हनुमान मंदिर अशी स्थापना केलेली आहे. याला देवी पंचायतन म्हटलं जातं. तर तुळजापूर नंतरचं हे महाराष्ट्रातलं पहिलं मंदिर आहे ज्या ठिकाणी हे देवी पंचायतन पूर्ण झालेलं आहे. त्यामुळे प्रत्येक महिन्याला तर आम्ही पौर्णिमेच्या दिवशी छबिना मिरवणूक काढतो, परंतु नवरात्र उत्सव काळामध्ये मात्र दररोज संध्याकाळी साडेआठची आरती झाल्यानंतर या ठिकाणी आईसाहेबांची छबिना पालखी मिरवणूक होणार आहे. त्या त्यातही भाविकांनी सहभाग घेऊन या आनंदोत्सवात सहभागी व्हावं असं श्री तुळजाभवानी मंदिर देवस्थानच्या वतीने आणि परिसरातील सर्व भाविक भक्तांच्या वतीने मी आपणा सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.
vedhnews साठी प्रतिनिधी, Nashik रोड.